गुड इव्हिनिंग मित्रांनो, आज आहे एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस, मंगळवार आहे. हा स्पेशल व्हिडिओ मी तुमच्याकरता बनवत आहे सोन्यासाठी. तर सोन्यानी आज जागतिक क्रमवारीत दुसरा नंबर पटकावलेला आहे रिझर्व्ह करन्सी म्हणून. सोन्यानी युरोला रिझर्व्ह करन्सी म्हणून मागे टाकलेलं आहे आणि डॉलरनंतर आता सोनं ही रिझर्व्ह करन्सी आहे. मित्रांनो, मी गेल्या वर्षी नोव्हेंबरपासनं, म्हणजे जवळजवळ वीस नोव्हेंबरपासनं सांगतोय की सोनं विकत घ्या, चांदी विकत घ्या. आणि एस्पेशली मार्चनंतर मी तुम्हाला तर मार्च एप्रिलच्या साधारण आसपास मी तुम्हाला चांदीच विकत घ्या म्हणत होतो. पण आत्ता अगदी शॉर्ट टाईमसाठी सोन्यामध्ये कदाचित डाऊनफॉल येण्याची शक्यता आहे आणि तो डाऊनफॉल साधारणतः पंच्याण्णव हजाराच्या आसपास असण्याची शक्यता आहे. तर जर चुकून माकून सोनं पंच्याण्णव हजाराला आलं तर तुम्हाला सोनं विकत घ्यायला हरकत नाही या लेवलला आलेलं आहे. पण त्याचबरोबर एक जबाबदारी पण आलेली आहे की सोनं साधारणतः वर जाईल ते साधारणतः एक लाख एक हजार ते एक लाख पाच हजार या दरम्यान वर जाईल. तर त्यावेळेस ते विकून त्याच्या त्याची इमिजिएटली सेम डे चांदी विकत घ्यायची आहे. तर ही जबाबदारी तुमच्यावरतीच आहे. आणि हे जे मी सांगतोय ह्याकरता माझ्या सांगण्यावरून तुम्ही सोनं चांदी खरेदी करू नका. तुम्हाला जे खरेदी करायचं आहे हे सोनं किंवा चांदी ही जी खरेदी विक्री करायची आहे ही तुमच्या वित्तीय सल्लागाराशी सल्लामसलत करा, त्यांच्या सांगण्यावरनं निर्णय घ्या आणि तुम्ही स्वतः ही खरेदी करू शकता, माझ्या सांगण्यावरनं नाही. मी फक्त स्टडी काय दाखवतोय, मार्केट काय दाखवतोय हे तुमच्यापर्यंत पोचवत आहे. धन्यवाद मित्रांनो. ही सोन्या चांदीविषयी अपडेट होती म्हणून मला लगेच टाकावीशी वाटली. बाय, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओत.